World Vinayak Vastu Papal या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण या चॅनलवर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, जेणेकरून माझे चांगले व्हिडिओ सर्वात आधी तुमच्यापर्यंत येतील. आता आग्नेय दिशा म्हणजे नक्की काय, तर आग्नेय दिशा म्हणजे पैशाचा प्रवाह चालू ठेवण्याची दिशा. आजचा आपला विषय आहे आग्नेय दिशा म्हणजेच पैशाच्या प्रवाहाची दिशा, कॅश अँड लिक्विडिटीची दिशा. ही दिशा पूर्व आणि दक्षिण यांच्यामधली दिशा आहे. या दिशेचा रंग लाल आहे, आकार त्रिकोणी आहे, म्हणजे या ठिकाणी त्रिकोणी वस्तू ठेवल्या तरी चालतील. धातू तांब म्हणजेच कॉपर आहे. ही दिशा आपल्या घरातील धनप्रवाह दर्शवते, म्हणजेच आपल्या घरातील पैशाचा धनाचा प्रवाह स्रोत उगम सतत चालू ठेवण्याचे काम करते. तसेच आपल्या घरातील मंगल कार्य निश्चित करण्याचे काम करते. कोणत्याही कामाला पूर्णत्वाला पूर्णपणे घडवण्याचे काम आग्नेय दिशा करते. जर आपल्या घरातील पैशाचा प्रवाह, धनप्रवाह, शुभ कार्य, कोणतेही काम पूर्ण होत नसतील, आपले पैसे कुठेतरी अडकले असतील, सतत धन चोरी होण्याची भीती वाटत असेल तर या दिशेला काहीतरी दोष आहे असं समजावं. म्हणजेच या दिशेला साऊथ ईस्ट झोनमध्ये म्हणजेच आग्नेय दिशेमध्ये पाणी, पाण्याची भरलेली टाकी, खिडक्यांचा पारदर्शक काचा, आरसा, टॉयलेट, खड्डा, काळा रंग, किचनचा काळा ओटा, सफेद रंग, लोखंडाच्या वस्तू आल्या असतील तर आग्नेय दिशा दूषित होते, तिकडे दोष निर्माण होतो आणि त्यामुळे पैसे अडकतात. कोणी जरी पैसे घेतले तर देत नाही. आणि घरातल्या मंगलकार्याची ही दिशा असल्याकारणामुळे मंगलकार्य खूप लांबणीवर जातं आणि पूर्ण होईपर्यंत आपल्याला खूप भीतीच वाटत राहते. म्हणून हे आता मी जे सांगितलं ना ते तिथे यायला देऊ नका. आग्नेय दिशेला किचन असलं तरी चालेल, पण त्या ठिकाणी किचनचा ओटा आयव्होरी कलरचा असला तरी चालेल, बेज कलरचा असला तरी चालेल, लाईट क्रीम कलरचा ओटा असला तरी चालेल. त्यामुळे कोणताही दोष निर्माण होत नाही. आणि ही दिशा अग्नितत्वाची असल्याकारणामुळे त्या ठिकाणी जलतत्व, आकाशतत्व, पृथ्वीतत्व यायला देऊ नका. हे जलतत्व अग्नितत्वाचे शत्रू आहेत, आकाशतत्वसुद्धा अग्नितत्वाचा शत्रू आहे, पृथ्वीतत्व तर साहजिकच अग्नितत्वाचं शत्रूच आहे. आता हे जर तत्व या ठिकाणी वस्तू आल्या, या तत्वांच्या वस्तू आल्या तर काय होतं, अग्नितत्व दूषित होतं आणि धनप्रवाह थांबतं, मंगलकार्य थांबतं. आणि मंगलकार्य चालू राहावं आणि पैशाचा प्रवाह, धनप्रवाह चालू ठेवायचा असेल तर या वस्तू इकडनं काढून टाका. इथे फक्त क्रीम आयव्होरी कलरचाच वस्तू ठेवा, मग बघा तुमच्या घरात पैसे सदैव राहतील, धनप्रवाह चालू राहील, मंगलकार्य होत राहतील.
या दिशेला जर जलतत्वाचे तरंगाकृती आकार, वेवी शेप म्हणजेच नागमोडी आकार यायला द्यायचे नाही. ही जलतत्वाची दिशा नाही, कारण ही अग्नितत्वाच्या दिशेमध्ये जर जलतत्वाची दिशा म्हणजे तिकडचे वेवी शेप आले तर ते संतुलन बिघडवते अग्नितत्वाचे. त्याचबरोबर तिकडे आकाशतत्वाचा गोलाकार आकारसुद्धा यायला देऊ नका. सफेद रंग लोखंड यायला देऊ नका. तसेच पिवळा रंग हा पृथ्वी तत्वाचा असतो, तो सुद्धा तिकडे यायला देऊ नका. मातीच्या कुंड्या वगैरे तिथे ठेवू नका. चौरस शेप यायला देऊ नका. या दिशेला नेहमी स्वच्छ नीटनेटके किचन ठेवा आणि त्याचबरोबर ही जागासुद्धा स्वच्छ नीटनेटकी ठेवा. टॉयलेट सीट तर अजिबात यायला देऊ नका. जर टॉयलेट सीट जर आली तर समजा धनप्रवाह थांबला. टॉयलेट सीट काढून टाका असेल तर मग बघा या दिशेला बाकी सगळं तुम्ही चांगलं करून ठेवलं ना, धनप्रवाह सतत चालू राहील.